द्वितीय वर्ष कृषी तंत्र पदविका या अभ्यासक्रमामधला प्रमुख विषय जो आहे तो त्या ठिकाणी सेंद्रिय शेती. या सेंद्रिय शेती विषयामध्ये तुम्हाला सेंद्रिय शेतीतील कीड नियंत्रण असा एक टॉपिक आहे. हा जो धडा दिलेला आहे हा तुम्हाला बौद्धिक व प्रात्यक्षिक परीक्षेला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक दिलेला आहे. बौद्धिकमध्ये अभ्यास करायचा आणि प्रात्यक्षिकमध्ये अभ्यास करायचा. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सेंद्रिय शेतीतील कीड नियंत्रण. आता सेंद्रिय शेतीतील कीड नियंत्रण करायचं म्हटलं तर त्या ठिकाणी सेंद्रिय शेतीतील कीड नियंत्रण करत असताना पहिला पायाभूत नियम पाळायचा तो म्हणजे तत्व पाळायचं ते म्हणजे रासायनिक निविष्ठा किंवा रसायन आपल्या सेंद्रिय शेतीत आणायचंच नाही, यावर पूर्ण बंदी असते. या तत्वाप्रमाणे आपल्याला इथं कसल्याही प्रकारचं रसायन येऊ द्यायचं नाही. करिता सेंद्रिय शेतीतील कीड नियंत्रण करत असताना आपल्याला प्रामुख्यानं जैविक कीड नियंत्रण अगोदर पाहिजे. निसर्गामध्ये दोन प्रकारचे कीटक असतात, एक शत्रू कीड आणि एक मित्र कीड. त्यामध्ये मित्र कीटक हे निसर्गामध्ये आपल्याला 98% दिसून येतात. किती? 98% दिसून येतात. राहिले 2% हेच फक्त शत्रू अथवा त्यालाच आपण पिकांना हानी करणारे कीटक आहेत. आता यामध्ये 98% मित्र कीटक हे निसर्गामध्ये असल्यामुळे आपल्या शेतावरील किडीचं नियंत्रण त्या पिकाच्या विविध अवस्थेत त्याच वेळेला होणं म्हणजेच नैसर्गिक कीड नियंत्रण होणं असं त्याला म्हणतो. काय म्हणतो? नैसर्गिक कीड नियंत्रण. कीड काय असते, कीटक काय असतो, मित्र कीटक कोणता, शत्रू कीटक कोणता, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहत असताना आपल्याला सगळ्यात पहिलं याचा प्रश्न पडतो कीड नियंत्रण. कीड नियंत्रणावर करू शकत नाही आपण, पूर्णतः किडीवर बंदोबस्त किंवा नियंत्रण बंदोबस्त करू शकत नाही. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की जैविक कीड नियंत्रण. जैविक म्हणजे काय? निसर्गाच्या सानिध्यात, मी आत्ताच सांगितलं 98% मित्र कीटक आणि 2% शत्रू कीटक आहे. म्हणजे निसर्गामार्फत जैविक पद्धतीनं कीड नियंत्रण होतं. यामध्ये पहिला येतं परोपजीवी, जैविक कीड नियंत्रणाची आपण व्याख्या पाहू. परोपजीवी परभक्षी कीटक किंवा रोगजंतूचा वापर करून किडीची संख्या आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या खाली ठेवणे किंवा नियंत्रित ठेवणे याला जैविक कीड नियंत्रण असं म्हणायचं आहे. दोन कीटक आहेत त्या, परोपजीवी आणि परभक्षी, किंवा त्याला पर्याय हा रोगजंतू आहे. याचा वापर करून किडीची संख्या आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या खाली ठेवणे, म्हणजे प्रत्येकी कीड ही नुकसानकारक हानिकारक असणारी कीड ही पिकांना त्याची संख्या पिकाच्या किंवा एका झाडावरची संख्या ही आर्थिक नुकसानीच्या पातळी ठेवणं, च्या खाली ठेवणं, म्हणजे त्याला आर्थिक नुकसान पातळीच्या खाली ठेवलं तर आपल्या पिकाचं नुकसान होत नाही. नुकसान पातळी आणि आर्थिक नुकसान पातळी असे दोन भाग गेल्या वर्षी तुम्हाला त्याची व्याख्या प्रथम वर्षामध्ये पीक संरक्षण विषयामध्ये शिकवलेली आहे. तरी पण फरक लक्षात ठेवा. नुकसान पातळी एक लक्षात ठेवायचं आहे, नुकसान पिकाचं होतं पण नुकसान हे बंद होऊ शकत नाही, कीड सगळी पूर्णतः बंद होऊ शकत नाही. करिता आपल्याला या ठिकाणी नुकसान पातळी आणि आर्थिक नुकसान पातळी याच्यामध्ये दोन फरक तुम्हाला गेल्या वर्षी व्याख्या दिलेली आहे. त्याला जर पाहिली तर किडीची संख्या प्रति झाड त्याच्या संख्येच्या आर्थिक नुकसानीच्या पाळी नियंत्रित ठेवणं, तो प्रकार या ठिकाणी जैविक कीड नियंत्रणामध्ये आहे. किडीची संख्या प्रति झाडावर कमी ठेवायची म्हणजे ते खाली नियंत्रित ठेवणं, त्याला जैविक कीड नियंत्रण असं म्हटलं जातं. आता जैविक कीड नियंत्रण हा शब्द कुठला आहे? कॅलिफोर्नियाच्या विद्यापीठाचा जो शास्त्रज्ञ आहे हॅरी स्मिथ यांनी तो शब्द प्रचलित केला. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हॅरी स्मिथ यांनी जे काही जैविक कीड नियंत्रणाचं तत्व पाळलं त्या ठिकाणी जैविक कीड नियंत्रण म्हणजे नैसर्गिक किडीची संख्या नियंत्रित ठेवणे. म्हणजे काय? नैसर्गिक किडीची संख्या नियंत्रित ठेवणे. नैसर्गिक किडीची संख्या नियंत्रित ठेवणं म्हणजे काय? निसर्गामध्ये ज्या किडी आहेत पहा, ही जीवनचक्र आहे. प्रत्येकच कीड ही जवळपास निसर्गामध्ये मांसाहारी आपल्याला दिसून येते. म्हणजे काय? परोपजीवी दुसऱ्याला खाऊन जगणारी, परभक्षी दुसऱ्याला खाऊन जगणारी. त्याच्या व्याख्या आपण पुढे बघणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे महत्व म्हटलं, सॉरी नैसर्गिक किडी म्हटलं तर निसर्गामध्ये यांची संख्या दिवसेंदिवस वाढल्यानं आपल्याला शत्रू किडीचं जे मी तुम्हाला सांगितलं की दोन भाग आहेत, 98% हे मित्र कीटक आहेत, मित्र कीटक, आणि 2% हे काय आहे? शत्रू कीटक आहे.
हे 98% मित्र कीटक म्हणजेच आपले शेतामध्ये नैसर्गिक कीड नियंत्रणाचं काम करतात. आणि हॅरी स्मिथ यांच्यामध्ये त्यांनी तेच सांगितलेलं आहे की नैसर्गिक किडीची संख्या आपल्याला काय करायची, नियंत्रित ठेवायची. याची संख्या जास्त ठेवली की हे शत्रू कीड तिथं अजिबात दिसणार नाही, हे हॅरी स्मिथ यांनी सांगितलं आणि जैविक कीड नियंत्रणाचं तत्व त्या ठिकाणी समोर आलं. महत्व बघूया. जैविक कीड नियंत्रण केल्याने निसर्गतः पर्यावरणाला अनुसरून असणारे अनिष्ट परिणाम जे होतात ते होऊ न देता किडीची संख्या नियंत्रित करणारी अतिशय एक उत्तम आणि प्रचलित पद्धत आहे जैविक कीड नियंत्रण. जैविक कीड नियंत्रणाचं महत्त्व मध्ये सगळ्यात महत्त्वाचं की इथं कोणतीही फवारणी करायची नाही, मेहनत करायची नाही, काहीही नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाची कसल्याही वाईट परिणाम त्याच्यावर होत नाही. किडीची संख्या ऑटोमॅटिक निसर्गामार्फत कमी होणार आहे. कारण की काय करणार, मित्र कीटक परजीवी असेल किंवा परभक्षी असेल यापैकी शत्रू किडीला खाऊन टाकणार, शत्रू किडीला खाऊन टाकणार आहे. भारतातील एकूण वार्षिक उत्पन्नापैकी जवळपास आपल्याला 15 ते 20% उत्पन्न, किती? 15 ते 20% उत्पन्न यांच्यामुळे नियंत्रित होतात. ऑटोमॅटिक आपण म्हणतो ना या वर्षी कसं काय आलं, शत्रुकीड आली, मित्रकीड आली. शत्रुकीड येऊ द्या, परंतु मित्रकिडीची संख्या तिथं जास्त असेल तर त्या ठिकाणी आपल्याला येणारं नियंत्रण आपल्याला करण्याची गरज पडणार नाही, उत्पन्नावरचा खर्च कमी होईल आणि निसर्गतः याचे नियंत्रण होईल. उत्पन्न वाढणारे, आर्थिकदृष्ट्या ते शेतकऱ्याला परवडेल. कीटकनाशकाच्या अतिवापरामुळे आजकालची परिस्थिती, अतिवापर झाला कीटकनाशकाचा. मी उदाहरण देत असतो, दुकानदाराचं माफी एक शिफारस आहे, शास्त्रज्ञांनी त्या औषधाची शिफारस केलेली, 1 लिटर पाण्यात अर्धा मिली, दुकानदार वेगळंच, तुमचं समाधान होत नाही, बांधाव गेल्या वेगळं तेच. या पद्धतीने त्या ठिकाणी या वापरामुळे या कीटकनाशकाच्या किडीमध्ये प्रतिकार शक्ती निर्माण झालेली दिसून येते. आणि रसायन वापरलं गेल्यामुळं आपले जे मित्र कीटक 98% आहेत, हे मित्र कीटक त्या ठिकाणी त्या रसायनामुळं किंवा त्या कीटकनाशकामुळं मारले जातात. काय होतात ते? मारले जातात. मारले गेल्यामुळे इथं आपली सायकल तुटणार आहे, म्हणजे जीवनचक्र. म्हणून या ठिकाणी रसायन सुरुवातीला वापरायचं नाही. खते, औषधे, घातक रसायन असल्यामुळं आपलं जे अन्न आहे हे अन्न विषमय झालेलं आहे. मानवी आरोग्यावर त्याचा परिणाम झालेला आहे, आता दिसून येतोय अनेक वेगवेगळ्या मार्गाने. लवकरच दृष्टीहीन होणं किंवा कमी दिसणं, कमी वयामध्ये वेगवेगळे आजार येणं, हे सगळे आपल्याला उदाहरणं आज झालेले आहेत. त्याचं कारण आहे शेतावर वापराच्या पद्धतीपेक्षा जास्त किंवा वापरापेक्षा जास्त असणारं वापरण्यात येणारं कीटकनाशक, रासायनिक औषध, खते. याबरोबरच अजून पुढचं एक महत्व आहे, निसर्गामध्ये पक्षी जे आहेत, बेडूक, साप यांचं प्रमाण निसर्गामधून लुप्त होत चाललेलं आहे, लुप्त होऊ लागलेलं आहे. त्यामुळं पक्षी, बेडूक, साप हे आपल्या जैविक कीड नियंत्रणाचा एक प्रमुख घटक आहे. त्यामुळं त्यांना शेतावर दिसल्यानंतर मारायचं नाही, हे एक तत्व पाळायचं. त्यानंतर जैविक कीड नियंत्रण पद्धत हे पर्यावरणनिष्ठ आहे, पर्यावरणपूरक आणि पर्यावरणनिष्ठ असल्यामुळे मानव जातीला अतिशय सुरक्षित अशी कीड व्यवस्थापनातली सगळ्यात प्रभावी पद्धत असणारी म्हणजे जैविक कीड नियंत्रण आहे. आपल्याला पुढच्या भागामध्ये आपल्याला काय करायचंय, पुढचे हे करा, असेच आपण नवनवीन व्हिडिओ टाकणार आहोत. पुढच्या दृष्टीने आपण ते पहा, सबस्क्राईब करा आणि पुढे चला. धन्यवाद.